ते अ, सात ते आठ दिवसात आपण बकासूर सोबत पळणार आहोत, पण तो पहिला कशा कारणास्तव नाही झाला आपला ते देतो.
अ, मथुर मथुरने माझी सगळ्यात मोठी इच्छा होती, अ, जी वरदानसोबत शर्यत झाली ना, मी जेलला होतो आतमध्ये.
ते डिफरंट घेतो दादा. बाजी बाजीबद्दल ना अ, जसं मथुर झालं तसं बाजीवरती लोकांचं अफाट असं प्रेम, जास्तीत जास्त करून घाटावरती ना बाजीवरती अफाट प्रेम आहे. तर अ, तिकडच्या इकडच्या लोकांची पण इच्छा आहे की बाजी कधी आपल्याला तीन फेऱ्याला दिसेल. शंभर टक्के.
एकत्र झाले पाहिजेत. मी सरांना तर अ, एक भाऊ म्हणून एक सल्ला देतो का मी सगळे दुःख बघल्यात सर, तुम्ही सर्वांशी प्रामाणिकपणे राहा आणि गोडी गुलाबीत राहा.
हम्म. कोरेगाव हिंद केसरीला मथुर नाही जाणार नाही जाणार असं चाललं होतं. शुभम दादा पण दोन वेळा बोलला. जेव्हा जेव्हा मथुरचं नाव घेतलं जातं मुंबईमध्ये, नक्कीच मेहबूबचं नाव घेतलं जातं. आज अं, आपला मेहबूब दुखापतीमध्ये आहे, त्याला पायाला पायाचं ऑपरेशन पण झालं.
मी महबूबला खूप मिस करतो.
एक प्रेक्षणीय बिनजोड झाली, ॲक्च्युली ती व्हायला नव्हती पाहिजे होती. अं, आवर्जून नाव घेईन आनंदाचा दारेकर, म्हणजे असं काय मिसअंडरस्टँडिंग झाली. कारण अखंड महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गाडा मालक म्हणजेच आपले राहुल दादा पाटील.
अहो
अं, दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा.
नमस्कार.
अं, दादा या मधल्या कालामध्ये ना खूप मिस केला ॲक्च्युली तुम्हाला. अं, तुमची कमी मथुरच्या डोळ्यामध्ये आम्हाला सहज सहज दिसत होती. आज जास्त वेळ घेऊ शकत नाही, कारण का जेमतेम तुम्ही दहा ते बारा जणांना वाईट दिले आणि संपूर्ण प्रश्न झालेत. काय बोलताय आजच्या मैदानाबद्दल? कारण का जो जो नंदी पलतो ना नेहमी, तुम्ही बिनजोड असू द्या किंवा घाटावरती असू द्या, जो जो नंदी पलतो त्याला तुम्ही नंदी देता, तो पण निस्वार्थ. हा शब्द इम्पॉर्टंट होता, निस्वार्थ.
सगळ्यात आधी तुमच्या यूट्यूबवर जे माझ्या मुंबईचे तुम्ही माझे भाऊ लोक आहेत, Suraj datilkar झाले, हे भाऊ झाले, अजून तुम्ही आज मुंबईमधून स्वतःच्या स्वखर्चाने आज प्रत्येकाचे नंदी दाखवण्यासाठी येता, तुमचे माणूस तेवढे आभार कमीच आहे. आज सांगायचं तात्पर्य निस्वार्थपणा म्हणजे जर एखाद्याला देवाने दिलेला असतो ना, तर कुठेतरी आपण कोणत्या गोष्टीची अपेक्षा नाही केली पाहिजे. ऑलरेडी आपल्या मथुरने आपल्याला पूर्णपणे सगळ्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत आणि राहिलेली मायबाप जनता यांच्या प्रेमापोटी, यांच्या आशीर्वादाने त्यांच्यासाठी आपल्याला मथुरला आता मैदानामध्ये पळवायचं आहे. आणि तुमच्या सगळ्यांचा प्रेम जो मिळतोय, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळतोय, याच आशीर्वादाने प्रत्येक गरीब गाडा मालकाला आपण आपला मथुर ज्या ज्या नंदी पाहिजे त्याच्या गळ्यामध्ये आपला मथुर पळवू.
बरोबर दादा, तुम्ही बोलले की अ, प्रेक्षकांसाठी पलवतोय. लास्ट टाइम पण कोरेगाव हिंद केसरीला मथुर नाही जाणार नाही जाणार असं चाललं होतं. शुभम दादा पण दोन वेळा बोलला. ॲक्च्युली शुभम दादाला पण एवढे कॉल येत होते, तुम्हाला पण कॉल येत होते, तुमच्या घरी पण लग्न होतं, त्याच्यामुळे कुठेतरी अ, अ, येणं होत नव्हतं. पण अ, असं काय घडलं की तुम्ही पलवण्याचा निर्णय घेतला?
हे ब- जे फॅन फॅमिली, मायबाप जनता, त्यांचा जो आशीर्वाद आहे, त्यांचा प्रेम आहे ना, नुसते कॉलिंग सहा वाजल्यापासून सकाळी कॉल रात्री दोन वाजेपर्यंत मॅसेज, कोणी पत्रव्यवहार काय काय करत होते मथुरसाठी, माझ्यासाठी.
बरोबर
तर अं, आता बहिणीचं लग्न लग्न असल्यामुळे मला तर तिथं थांबावं लागेल, पण मला मथुरला पाठवायचा होता.
बरोबर
तर अं, मी रात्री विचार केला, रात्री एक वाजता अं, गावात एक टेम्पो होता पिकअप, त्याला बोलवला. पिकअप गौरवला घेऊन यायला लावला. मथुरावाला गौरवला सांगितलं तो घेऊन जा. तर फार्म हाऊसला गेल्यानंतर तो पिकअप बघितला तर छोटा होता.
हम्म.
मग शुभम पण रात्री झोपला होता, शुभमनी पण काही फोन नाही उचलले. मग शुभमने सकाळी कॉल केला का दादा मी दुसरा टेम्पो करतो ना, आम्ही निघतो. मी बोललो ठीक आहे चालेल. बोलतो पैरा, मी त्यांना सांगितलं पैरा फिक्स झालाय, तुला मैदानात सांगतो. म्हणजे पैरा फिक्स नव्हता झाला.
नव्हता. हम्म.
तर अं, मग अं, रात्रीच विचार केला होता छोटा मथुर मोठा मथुर आपले दोघे पळवायचे. जो वाटेगावला उत्तम भाऊकडे, दादारावकडे, आपला अभिजितकडे छोटा मथुर आहे तो आणि आपला मथुर दोघांना पळवायचा. म्हणजे एक प्रेक्षकांसाठी जी ज्यांनी ज्यांनी प्रेम दिलाय त्या फॅन फॅमिलीसाठी.
अं, दादा प्रश्न
बटेश हे पकड पुढे.
अ, प्रश्न तर सर्वांचे झालेत, मी आज आज काहीतरी डिफरंट घेतो. दादा बाजी बाजीबद्दल ना अ, जसं मथुर झालं तसं बाजीवरती पण लोकांचं अफाट असं प्रेम आहे. जास्तीत जास्त करून घाटावरती ना बाजीवरती अफाट प्रेम आहे. तर अ, तिकडच्या इकडच्या लोकांची पण इच्छा आहे की बाजी कधी आपल्याला तीन फेऱ्याला दिसेल.
बाजीचं प- प- दुखणं म्हणजे त्याच्या पायामध्ये खूप दुखणं आहे.
हम्म.
अं, पळून आल्यानंतर अं, दहा दहा दिवस तो लंगडतो.
बरोबर.
त्याच्यामुळे अं, म्हणजे बाजी खूप पुढे गेला असता. जेव्हा ब- बाजीला पाडला नक्या साफ करण्यासाठी तेव्हा बाजीने पाय झटकून ते कासरा गुंतला होता. कारण की प्रत्येक वेळेस मी जातो मथुरला पण पाडायला मी स्वतः थांबतो, पण त्या टायमाला मला काय काही कारणास्तव जायला नाही जमला.
हम्म, हम्म.
मग ते पायामध्ये जी शिर त्याची चमकून बसली होती ती कायमस्वरूपी त्याचं दुखणं तिथपासून ते चालूच झालेलं आहे.
बरोबर.
आजही दोन्ही पायांवर तो लंगडतोय. मग बरं झाल्यानंतर आम्ही एकाच महिन्यातून त्याला काढतोय, एक लहान बाळासारखा त्याला सांभाळतोय.
हम्म.
तर जेव्हा चांगलं होईल तेव्हा नक्कीच अं, बाजी पण इकडे तुम्हाला पलताना दिसेल. पण अं, शेवटी त्याची पण काळजी घेतली पाहिजे. तो म- अं, मुका प्राणी आहे आणि प- जर त्याला दुखणं आहे तर आपण अं, थोडे दिवस त्याची त्याला केअर करून त्याला चांगल्यापैकी चांगल्या रीतीने त्याला आपण अं, पूर्णपणे ओके करू. त्याच्यानंतर शंभर टक्के आपण पळवूया.
दादा जेव्हा जेव्हा मथुरचं नाव घेतलं जातं मुंबईमध्ये नक्कीच मेहबूबचं नाव घेतलं जातं. आज अं, आपला मेहबूब दुखापतीमध्ये आहे, त्याला पायाला पायाचं ऑपरेशन पण झालंय.
मी महबूबला खूप मिस करतो. आज त्या कान्हाला पण माहीत असेल, दीपक शेठला पण माहीत असेल. मी महबूबकडे कधी येऊन जातो त्यांना सुद्धा माहीत नसतो. मी येऊन गेल्यानंतर त्यांना माहीत पडतं का दादा येऊन गेला, मग ते मला कॉल करतात. माझा महबूबवर खूप प्रेम आहे ना, खूप जीव आहे, त्याच्यामुळे मी तिथे जातो. आता माझ्यासमोर एवढा सगळ्या गोष्टी होऊन मी त्यांच्या अं, बेड्यावर गेलो महबूबला बघण्यासाठी, पण तिथे मला महबूब नाही भेटला. मग अं, नंतर त्या पोरांना माहीत पडला कोणाला तरी का इथे दादा येऊन गेला. तर अं, कानाने मला फोन केला का दादा तुम्ही येऊन गेले, फोन पण नाही केला. माझा प्रेम आहे त्याच्यावर ना, त्याचा माझा अतूट नाता आहे. कारण की जेव्हा जेव्हा मथुर आणि महबूब बिनजोडला पळायचे तेव्हा म्हणजे आम्ही पण एकदम दिल खुलासा राहायचो का आज गुलाल आपलाच आहे.
शंभर टक्के.
नक्की.
असा ना तुम्ही सर्वांनी बघितलेली महाराष्ट्राची एवन जोडी आहे आणि लाडकी जोडी आहे ना, सगळ्यांचा प्रेम आहे या जोडीवर.
शंभर टक्के. बरोबर. दादा, अ, त्या दिवशी एक प्रेक्षणीय बिनजोड झाली, ऍक्च्युली ती व्हायला नव्हती पाहिजे होती. अ, आवर्जून नाव घेईन आनंदाचा दारेकर, म्हणजे असं काय मिसअंडरस्टँडिंग झाली? कारण का
अहो तो आनंद आनंद तारेकर आहे ना, त्या आनंद तारेकरला विचारा, आज पण मोबाईलमध्ये माझ्या मेसेज आहेत. गाडी जुळली, गाडी जुळल्यानंतर ते काय आपसीमध्ये, मी तर नव्हतो तिथे, आणि त्यांची इच्छा खूप होती मथुरशी शर्यत करायची.
हम्म.
कोणाची, आनंदचा जो पार्टनर आहे कोणतरी, मला त्याचं नाव नाही माहिती, त्याची इच्छा जास्त होती.
हम्म. हम्म, हम्म.
मी आनंदला मेसेज पण टाकला ना, अरे आपला वादलवर जीव आहे, गाडी नको करू आपण, नको करायला पाहिजे, कारण की आपण वादलला भावासारखा समजतो.
शंभर टक्के.
हा, मग त्याच्यामुळे मग ते त्यांनी मोबाईल डायरेक्ट स्विच ऑफ केला.
हम्म.
म्हणजे मी समजलो की आनंद सना गाडी करायचीच आहे. आता त्यांची तयारी गाडी करायची, ते कॅन्सल पण नाही करत ना काय नाही करत, तर त्याला मी तरी काय करणार. मी अर्धा तासापासून त्यांना कॉल केले, मेसेज केले, फोन पण नाही उचलले, मेसेजचा रिप्लाय नाही दिला. नंतर आनंदनी मला गाडी झाल्यानंतर संध्याकाळी कॉल केला.
दादा त्याच्यानंतर मला पण बोलला की आम म्हणजे असं चु- चुकून झालेलं होतं.
तो आनंद चांगला पोरगा आहे ना, आनंद एकदम म्हणजे आता काय एवढे दिवस आपले बैल एकत्र नंदी पळाले आहेत, त्यांच्या घरी जाऊन मी त्यांच्या जेवण केलंय, प्रत्येक कार्याला असतो, तर अशा गाड्या म्हणजे मला म्हणजे मला वाईट वाटलं गाडी झाल्यानंतर.
दादा, जेव्हा जेव्हा तुम्ही दुखापतीमध्ये असता किंवा कुठेतरी प्रॉब्लेम मध्ये असता, आपला लाडका मथुर नेहमीच तुम्हाला हसवत असतो, भले तुम्ही कितीही नाराज असा. मी तुमच्या चेहऱ्यावरनं म्हणजे बरेच वेळा बघतो की मथुर तुम्हाला देतोय प्रत्येक, म्हणजे जे नाही पाहिजे ना ते देतोय.
मथुर मथुरने माझी सगळ्यात मोठी इच्छा होती, जी वरदानसोबत शर्यत झाली ना, मी जेलला होतो आतमध्ये, जेलला असताना जेव्हा मी एवढा दुःखात असताना मथुरने जेव्हा ती गाडी मारली ना, मी एवढा खुश ना, एवढा आनंदात होतो ना, म्हणजे अक्षरशः आता काय सांगू मी पूर्ण आता काही गोष्टी आहेत म्हणजे बोलू शकत नाही इथे, एवढा खुश होतो ना, खूप आनंद वाटला त्या टायमाला मला, म्हणजे खूप मी खुश झालो होतो ऐकून.
हम्म, बोलू शकत नाही.
म्हणजे मी पण तिकडे याच्यावर लॅपटॉपवर बघितली होती मथुरची शर्यत.
दादा, अं, आपण एकदा बाहेर घेतलेली आणि तेव्हा आपण अं, असं तुम्ही च- सांगितले पण होतं की येत्या सात ते अं, सात ते आठ दिवसात आपण बकासूर सोबत पळणार आहोत, पण तो पहिला कशा कारणास्तव नाही झाला आपला?
पळणार तर आता पळण्यासाठीच मथुरला इकडे पाळव पाठवलं आपण, पण लागला होता पायाला मथुरच्या, ते बोलतात का लागलाय तर नको पळवायला आपण, पुढच्या टायमाला आपण नेक्स्ट टाइमला पळूया ना.
हम्म. हम्म. हम्म.
मी एखादा शब्द दिला तर तो म्हणजे दिला तर एकदा संपला विषय, दिला म्हणजे दिला, गेला शब्द गेला असा.
हम्म. दिला दिला शंभर.
तर त्याच्यामुळे मथुरला इकडे पाठवला होता बकासूर आणि मथुर पळवण्यासाठी, पण त्याच्या लागल्यामुळे पायाला नाही पळवला. पुढच्या टायमाला पळवूया लवकरच आपण, सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल आणि सगळे आनंदात राहतील ना, आम्हाला पण त्या दोन्ही नंदींचा आशीर्वाद भेटेल, मोहिलला पण भेटेल आणि मला मला सुद्धा भेटेल, आणि ड्रायव्हर बसणार विठ्ठल नाना याच्यावर.
ओके. शंभर टक्के, शंभर टक्के. नक्कीच नक्कीच.
हा म्हणजे सगळ्यांची अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा होईल, पूर्ण होईल.
<laughs> सगळ्यांचे एक बरोबर. आता म्हणजे कुठेतरी ना हे नाते तुटत चाललेलं होते, परत अं, सर्वांना एकत्र आणायचा प्रयत्न करता.
तर दादा हे नाते ना कुठेतरी लांब होत चालेल.
लखन सोबत आहे ना,
निंबाळकर सर, अं, जसा सर्जा झा- अं, म्हणजे विठ्ठल नाना झाले, बकासूर झाले, तुम्ही कुठे ना कुठे एकत्र आणण्याचा प्रयत्न करताय त्यांना.
सगळे एकत्रच राहिले पाहिजेत, एकत्रच आले पाहिजेत.
शंभर टक्के.
मी सरांना तर एक भाऊ म्हणून एक सल्ला देतो का मी सगळे दुःख बघल्यात सर, तुम्ही सर्वांशी प्रामाणिकपणे राहा आणि गोडी गुलाबीत राहा.
हम्म
या क्षेत्रामध्ये जेवढा प्रेमाने राहू, गोडी गुलाबीने राहू, तेवढा आनंद होतो.
बरोबर आहे दादा.
हां,
ब- प्रश्न संपूया. एक सबस्क्रायबरने सांगितले होतं, अं, माहित नाही तुम्ही कराल का नाही, गमछा कसा बांधतात ऑन कॅमेरा दाखवा.
मग कॅमेरा लागेल. म्हणजे लहानपणापासून आवड आहे.
हम्म.
आणि
दादा ही तुम्ही आता दाखवताय ना, ही कॉपी शंभर टक्के होणार आहे. बघा ऑन कॅमेरा राहुल दादा गमछा बांधतात कसा.
याच्यामध्ये काय होतोय माहिती आहे का, हे जे बांधणं आहे ना हे सुटत नाही. किती फिट बांधलं आपण, म्हणजे कसंही बांधलं ना, हे जी बांधण्याची टेक्निक आहे ना याच्यामध्ये एकदम मस्त राहतो गमछा आणि उन्हाचा पण त्रास नाही होत आणि चांगला वाटतो. एक गाडा मालक म्हणून शोभून दिसतो.
बघा आता दिसतोय का नाही राहुल भाई एकदम. तर दादा धन्यवाद, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून आणि <laughs> मस्त वाटलं दादा.
आता मी गमछा बांधलाय, मी काही काढणार नाही.
हा दादा,
आज जे माझे भाऊ सूरजजी यांनी पूर्ण महाराष्ट्राला यूट्यूबच्या माध्यमातून प्रेम दिलेलं आहे, प्रत्येक नदींची अप नंदींची अपडेट दिलेली आहे. तर जेवढे मथुर फॅन फॅमिली असणार, राहुल पाटील फॅन फॅमिली असणार, मायबाप जनता असणार, यांनी नक्कीच त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांना खूप सारा आनंद द्या आणि सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी लक्ष्मी मातेला मी आज प्रार्थना करतो, जेवढे माझे मायबाप जनता आहे, जेवढी फॅन फॅमिली, जेवढे गाडा मालक आहेत, प्रत्येकाला खूप आनंदात सुखात ठेव.
दादा नक्कीच जो तुम्ही प्रेम दिलाय ना आणि आता तुम्ही बोलले ना, अं, नक्कीच तो प्रेम अं, म्हणजे प्रेक्षकांनी दिलाय ना, नक्कीच त्यामध्ये आपल्या मथुरचा पण तेवढा हात आहे. सिल्वर प्ले बटन आलेला आपला आणि मथुर सोबत फोटो काढला, तुम्हाला माहित नसेल. धन्यवाद दादा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद.